मावळातील अजितदादा गटाला गटबाजीचा सुरुंग. विधानसभा निवडणुकीआधी सुनील शेळके यांना भाजपसह स्वपक्षातूनही तगडे आव्हान. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याने मावळ मतदारसंघात उठबशा सुरू झाल्या आहेत. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे आमदार सुनील शेळके दादागिरी करत असल्याची तोफ डागून त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी सवतासुभा मांडला आहे. आमदार शेळके यांच्या विरोधात पक्षाच्या शहराध्यक्षांसह पक्षातील कोर कमिटीच्या सदस्यांनी शड्डू ठोकला आहे. त्यातच भाजपनेही उमेदवारीवर दावा करून आमदारांच्या विरोधात रान पेटवले आहे. आमदार शेळके यांना मागील वेळी भाजपमधून राष्ट्रवादीत आयात करून Ajit Pawar यांनी उमेदवारी दिली, मात्र त्यामुळे पक्षाचे निष्ठावंत दुखावले गेले. तरीही त्या निष्ठावंतांनी विधानसभेला आघाडी मिळवून दिली. परंतु आता या पक्षातील खदखद सोशल मीडियाच्या माध्यमातून बाहेर पडत आहे. महायुतीतील भाजपनेही आमदार शेळके यांच्या विरोधात उभा दावा पुकारला आहे. माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे आणि भाजपचे Maval Vidhansabha निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे यांचा मावळच्या उमेदवारीवर हक्क सांगितला आहे. लोकसभेवेळी Ajit Pawar गटाला जबर धक्का बसला आहे. शिवाय मावळमध्ये भाजपची ताकद मोठी आहे. त्यामुळे आमदार शेळके घरवापसी करणार असल्याची शक्यता असल्याचे बोलले जात होते. मात्र परतीचे दोर कापल्याचे तालुक्यातील भाजपच्या नेत्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे भाजपकडून जोरदार तयारी केलेल्या रवींद्र भेगडे यांच्या समर्थकांनी संपूर्ण मतदारसंघात भावी आमदार असे फलक झळकवले आहेत. महायुतीतील या सुंदोपसुंदीवर शरद पवार यांची नजर आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला आलेले यश पाहता आमदार शेळके यांच्यावर दातहोट खाऊन असणाऱ्या नेत्यांबाबत त्यांनी चाचपणी सुरू केली आहे. त्यातील तगड्या चेहऱ्याला गळाला लावून महायुतीला धक्का देण्याच्या ते तयारीत आहेत. माजी आमदार कृष्णराव भेगडे, माजी मंत्री मदन बाफना या जुन्या जाणत्यांसोबत नव्यांची मोठ बांधण्याची तयारी त्यांनी केली असल्याचे वृत्त आहे. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.